दादा, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा इथला.
अंबादास रामकिशन पागोटे, दस्तापूर, गाव दस्तापूर, तालुका जिल्हा तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
तालुका, जिल्हा? तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
हां,
आपल्याला एस सी टी वैदिक तंत्रज्ञान हे माहीत कुठून झालं?
हे व्हिडिओच्या माध्यमात.
यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाबद्दल माहिती भेट.
हां, यूट्यूब यूट्यूब
किती व्हिडिओ पाहिले तुम्ही?
हां, व्हिडिओ बरेच पाहिले. <laughs> सुरुवातीला थोडा विश्वास वाटत नव्हता, त्याच्यामुळे भरपूर व्हिडिओ पाहिले.
बर बर
व्हिडिओ म्हणजे आता शेतकरी खोटं बोलत नाही शेवटी. <laughs> हां, शेतकऱ्याने स्वतःचे अनुभव प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहेत.
बरोबर. हो, बरोबर बरोबर.
मग विश्वास वाढत गेला.
हां,
मग शेवटी मग तुम्हाला फोन लावला.
त्यानंतर कंपनीला ओके, कंपनीने नंबर दिला.
हां, कंपनीला पण फोन लावला. हां हां, तुमचा नंबर दिला आणि त्यामार्फत मग तुम्ही म्हणले सुरुवातीला थोडाच प्रयोग करून पहा.
ओके, हो, बरोबर बरोबर.
हां, दोन तीन वळीत लावून पहा, शेवटी तुम्हाला जेव्हा विश्वास वाटेल तेव्हा वाढवा.
आपल्या ह्या केळीची लागवड कधीची आहे?
लागवड दोन फेब्रुवारी
दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आपल्या केळीची लागवड आहे.
पंचवीस पंचवीस हां,
लागवडीचं अंतर कसं आहे आणि पद्धत कशी आहे लागवडीची तुमची?
लागवड टिश्यू कल्चर जी नाईनचं बी रोप आहे.
बरं, टिश्यू कल्चर जी नाईनचं रोप आहे.
हां, जी नाईन. हां हां, पाच बाय सहावर आहे.
बर, पाच बाय सहा, दोन ओळीतलं अंतर
हां, पाच फूट
पाच फूट आणि दोन झाडातलं अंतर सहा फूट.
पाच फूट सहा फूट. हां,
बरं, जिगजॅग कशी पद्धतीने लागवड केली तुम्ही?
झिगझॅग.
जिगजॅग पद्धतीने लागवड केलेली आहे. म्हणजे या दोन झाडाच्या सेंटरला हे झाड, बरोबर?
हां, हे हां
म्हणजे सरळ सरळ नाही घेतलंय, वेग वेगळा ट्रायल काहीतरी तुम्ही केलेलं आहे, बरोबर?
हां, सरळ सरळ. हां हां हां.
बरं, लागवड केल्यानंतर किंवा लागवडीच्या वेळेस आपलं एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाची सुरुवात कशी केली, वापरायला सुरुवात कशी केली?
सुरुवात म्हणजे ड्रिचिंगपासून सुरुवात केलेली.
बरं, crop charger, soil charger, energy booster हे आपलं म्हणजे केळीचं रोप लावलं त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ड्रिंचिंग केली.
Crop charger, soil crop charger, soil charger, energy booster. हां हां, ड्रिचिंग केली आणि तिथून पुढं दर हां दर पंधरा दिवसाला ड्रिचिंग, असं पाच ड्रिचिंग झालं आपल्याकडे.
बरं, त्याच्या बेसल डोस आतापर्यंत म्हणजे दोन फेब्रुवारीची लागवड आहे, साडेचार महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
हां हां,
तर तुम्ही आतापर्यंत पाच ड्रिंचिंग झालेल्या आहेत तुमच्या.
पाच ड्रिचिंग झाले.
बरं, वीस एकवीस दिवसाला बेसल डोसचं नियोजन केलं तुम्ही, कशा पद्धतीने केलं नियोजन?
हां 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 हां, कृषी अमृतचे सात बॅग होत्या आणि
आता हे पूर्ण क्षेत्र किती, आपलं झाडं किती?
सव्वा एकर, सतरा हां सतराशे हां हां सात सात बॅग आणि एस एस एम दोन दोन एक एक,
सव्वा एकर, सतराशे झाड आहेत. बेसल डोस देताना कृषी अमृत सात बॅग, एस एस एम शक्ती दोन, सम्राट दोन, मिरॅकल एक आणि ह्युमस गोल्ड एक, त्यासोबत R N P H,
दोन एक आणि ह्युमस गोल्ड एक, R N P H दोन दोन pocket.
okay, root new root charger, nutri charger, pest killer आणि हेल्थ चार्जर, म्हणजे दोन दोन पॅकेट.
हां हां, दोन दोन पॉकेट.
बरं, असं सर्व मिक्स करून तुम्ही बेसल डोस दिला आणि त्याच्यानंतर दर पंधरा दिवसाला आपली ड्रिंचिंग चालू होती.
हां हां हां, ड्रिचिंग चालू आहे.
आतापर्यंत तुम्ही किती डोस टाकले?
आता हे कालच्या तेरा तारखेला तिसरा डोस झाला.
कालच्या तेरा जूनला तुम्ही तिसरा डोस टाकलेला आहे.
हां,
बुंद्याची साईज बघतोय आपण, ते पाहिलाय ना तुम्ही,
अठरा ते अठरा ते वीसच्या दरम्यान धुंडा आहे.
अठरा ते वीसच्या दरम्यान आहे, बघतोय आपण.
बघा मित्रांनो, हे बघा अठरा ते वीस इंचाचा बुंदा झालेला आहे. साडेचार महिन्याचा प्लॉट, कसल्याही प्रकारचा रासायनिक खत नाही ना कसल्याही केमिकलची ड्रिंचिंग नाही, फक्त सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा तीन बेसल डोस आणि पाच ड्रिंचिंग आणि दोन का तीन फवारण्या झालेल्या आहेत.
हो हो तीन तीन फवारणी.
तीन फवारण्या झालेल्या आहेत. पोंगा भरला नाही, नाही कसल्याही प्रकारचं वेगळं असं एनर्जी यांनी खर्च केलेली नाही.
नाही पोंगा भरणी नाही. बेसल डोसमध्ये अडीच महिन्याचा गॅप पडला तरी पण अशी कुठेही कमजोरी वाटली नाही.
<laughs> कमजोरी वाटली नाही.
हां हां हां
अडीच महिन्याचा गॅप पडून आणि केळीला खर्च असतो, पण आपल्यामध्ये जास्त खर्च बी आपला हा त्याच्यापेक्षा कमीच.
हां नाही नाही खर्च नाही. हां पोंगा भरणी पण करावं लागली नाही काही.
आणि आता तुमचा अनुभव काय वाटतं? तुम्ही आतापर्यंत केळी केमिकलच्या केळी पाहिल्या किंवा केमिकलची शेती पाहिली, एस सी टी वैदिक तंत्रज्ञान तुम्हाला पाहण्यासाठी ऐकण्यासाठी नवीन आहे, बरोबर?
नवीन.
मग काय तुम्ही आज पाहून तुम्हाला काय वाटतं?
हा. ते मी एवढे दिवस नाही पाहिली भाऊजींची केळी. भाऊजी सांगत होते हे तंत्रज्ञान खूप चांगलं आहे चांगलं आहे, पण नाही विश्वास बसला.
बर,
पण आज पाहून चांगलाच विश्वास बसला, कारण माती बी एवढी भुसभुशीत झालेली दिसते आणि केळीचा बुंदा बी खूप चांगला आहे, वाढ बी चांगली आहे, कलर वगैरे पण चांगला आहे सगळ्याच केळीचा.
ओके ओके, सगळंच आहे.
हा, आता बसतोय विश्वास.
म्हणजे विश्वास वाटतो का किंवा बगर केमिकलचं बगर केमिकलचं येऊ शकतंय या अगोदर तुम्हाला विश्वास नव्हता, फक्त भाऊजी सांगत होते, पण तुम्ही आज योगा आजच आले तुम्ही पहिल्यांदा.
हा, आधी नव्हता, भाऊजी सांगत होते. आजच पहिल्यांदा शेतात आलो त्यांच्या.
पहिल्यांदाच आलं.
बर बर बर.
हां
<laughs> मग आज तुम्ही बघून तुम्ही खुश आहात?
हो हो, खूप खुश आहे, कारण एवढी चांगली केळी बिना केमिकलची नव्हता विश्वास
बर
नाही विश्वास वाटतच नाही, आजही कोणालाही वाटत नाही.
बसत, पण आज पाहिल्यावर बसला विश्वास.
माझ्या बरोबरची लागवड केलेली शेतकरी येऊन पाहून गेली, नाही म्हणले खूप केळी चांगली आहे म्हणले.
बर, म्हणले केमिकलचा भाग आहे, त्याला दर पाच दिवसाला तुम्हाला खत द्यायचं आहे, मग त्यामुळे तुम्हाला न्यूट्रिशन देऊन उगा तुम्हाला आपला समाधानी करायचं काम करण्याचं काम ते केमिकल करतंय आणि आपल्या जमिनीची धूप, जमिनीचा ऱ्हास करण्याचं काम करतंय.
हां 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 हां
पण आपला बेसल डोस हा दीड महिन्याला एकदाच असतो.
हां हां
रामसर म्हणतात एक महिन्याला ते दीड महिन्याला एकदा बेसल डोस द्यायचा, म्हणजे दीड महिन्यात एकदाच जेवण करायचे.
हो हा योग्य.
मग आपण योगीत आणि हे पंचमहाभूतापासून बनवलेलं तंत्रज्ञान राम सरांनी अतोनात प्रयत्न, मेहनत आणि जगातलं असं एकमेव तंत्रज्ञान की जे पोषणावर काम करतं, रोगावर काम आपण करत नाहीत. की रोगामुळे कमजोरी येते का कमजोरीमुळे रोग, या तत्वानुसार कमजोरीमुळे रोग येतो तर रोगावर काम कशाला करायचं, म्हणून रामसर सांगतात बेसल डोस स्ट्रॉंग द्या, तुम्हाला वर खर्च करायची गरज पडत नाही.
हां
आजूबाजूच्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
ते त्यांनी विश्वास नसेल तरी येऊन पाहावा एक वेळेस प्लॉट. प्लॉट पाहिल्याशिवाय समजणार नाही.
बरोबर.
आपण रासायनिकच्या तुलनेत कुठेही कमी नाहीत.
पुढे बरोबर.
हां, त्यांनाही त्याची जाणीव होईल.
सर्व आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी येऊन पाहावं किंवा बगर केमिकलचा शंभर टक्के SCT वैदिक तंत्रज्ञानावरचा हा केळीचा प्लॉट येऊन बघावा.
हां, मला घरून पण खूप विरोध झालता, म्हणले काही म्हणजे तू काहीतरी नवीनच करतो म्हणले, पण ते नंतर पश्चाताप पश्चाताप होईल म्हणले.
बर.
<laughs> कारण केळीला केळी हे पीक खूप खादाड आहे आणि त्याला खायला खूप लागते.
हा हा हा.
ते रासायनिकवर त्याची रास येईल म्हणले, येईल पण याची रास नाही निघणार म्हणले.
बर बर.
घरून भावानं पण सांगितलं, कारण भाऊ कृषी केंद्र आहे भावाचं.
अच्छा.
हां, तरी पण मी कारण एवढे व्हिडिओ पाहिले होते त्याच्यामुळं आत्मविश्वास आता आपण आपलं पण आपणही सक्सेस राहू म्हणले काही, आपणच एकटे नवीन नाहीत, आपल्यासोबत खूप शेतकरी आहेत.
करून पाहावं. बर. बरोबर बरोबर बरोबर. धन्यवाद.